काल शिवसेना शिंदे गटाची पालघर येथे आयोजित मानाची दहीहंडी महोत्सवात नवली वेऊर येथील रॉयल फाउंडेशन पथकाने थरारक सात थर रचून सलामी दिली. या जल्लोषात आपल्या सर्वांचे लाडके पालघरचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री उत्तम मोरेश्वर घरत यांना बालगोपाळ मंडळाच्या बांधवांनी डोक्यावर घेतले व डीजेच्या ठेक्यावर नाचत त्यांच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव केला. हे प्रेम, हा मान हे पैशाने विकत घेता येत नाही, हा मिळवावा लागतो आयुष्यभर लोकांसाठी काम करूनच आणि जनतेसाठी झटूनच. उत्तू भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.